Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता झालेले आहेत संध्याकाळच्या 4 वाजलेले आहेत आणि काल जे राशन भरलं होतं तर मी आज लगेच ही ज्वारी दळून ठेवणार आहे, कारण ज्वारीचं पीठ संपलेलं आहे माझ्या, त्यामुळे इथे मी दळण करायला बसलेली आहे. आणि जेव्हा पण मी ज्वारीचं दळण करायला ठेवते तेव्हा लगेच त्यासोबत चण्याच्या डाळीचं पीठ पण दळायला ठेवते, कारण माझ्या मिस्टरांना म्हणजे भजी वगैरे हे जास्ती आवडतात, त्यामुळे मी एकदमच म्हणजे 2 किलो चण्याची डाळ दळून आणत असते. आणि जेव्हा आम्ही दळण ठेवायला गेलो होतो तेव्हा येताना म्हणजे भाजीपाला आणि चिकन वगैरे घेऊन आलो. तर मग आज मी तुम्हाला मी चिकन कशा पद्धतीने बनवते ती रेसिपी शेअर करणार आहे. तर I hope तुम्हाला ती आवडेल नक्की. तर फ्रेंड्स, प्रत्येकाच्या घरामध्ये कोणतीही भाजी असू द्या किंवा कोणतीही रेसिपी असू द्या, प्रत्येकांची म्हणजे बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आणि मी आज चिकन कशा पद्धतीने बनवते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे सर्वप्रथम मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेलं आहे. आणि त्यामध्येच मी आता हळद, मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकून हे सगळं चिकनला व्यवस्थित लावून घेणार आहे. आणि ते आता टोप गरम झालेला आहे, तर त्यामध्ये मी 1 चमचाच तेल टाकणार आहे फक्त, कारण नंतर अजून फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे, त्यामुळे तेल कमीच टाकायचं. आणि आता हे चिकन जे आहे मिक्स करून व्यवस्थित सगळं तेलामध्ये टाकून घेणार आहे. आणि चिकन तेलामध्ये टाकल्याच्या नंतर फक्त त्याला परतून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यामध्ये पाणी लगेच टाकायचं नाही, कारण थोडा वेळ म्हणजे कमीत कमी 5 मिनटं तरी त्याला शिजू द्यायचं, त्यामध्ये पाणी न टाकता. त्याला पाणी सुटतं आणि ते व्यवस्थित शिजतं. फक्त त्यावरती जरा एखादं ताट झाकून त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं, एखादा ग्लास वगैरे. आणि सहसा मी कित्येकदा तरी पाहिलं आहे की काही लोक म्हणजे फक्त हळद आणि मीठ टाकूनच फोडणी देतात चिकनला किंवा मटनला, पण त्यामध्ये जर आपण अद्रक लसणाची पेस्ट जर टाकली तर त्याला अजून जास्ती चव येते. आता मी इथे चिकनच्या भाजीसाठी मसाला तयार करत आहे आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे थोडंसं खोबरं, एक मीडियम साईजचा कांदा, कोथिंबीर थोडीशी आणि 2 मिरच्या. आणि आता हे खोबरं मी भाजून घेणार आहे, तेल वगैरे टाकायची काही गरज नाही त्यामध्ये. आणि अशाच प्रकारे टोमॅटो आणि कांदासुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जास्ती न करपावता थोडंफार भाजून घेतलं तरी चालतं. आणि आता इथे सगळा माझा मसाला भाजून वगैरे झालेला आहे आणि कोथिंबीर वगैरे सगळे सगळे निवडून झालेले आहे. पण आता मिक्सरमध्ये मसाला वाटावा म्हणून विचार केला, पण नंतर डोक्यात आलं की बाबा इन्व्हर्टरवरती लाईट चालू आहे सध्या आणि जर त्यामध्ये मिक्सर लावलं तर मग जास्ती मिक्सर लाईट खेचू शकतं. त्यामुळं मग थोड्या वेळ मी गॅप ठेवला आणि त्यानंतर मग लाईट आल्याच्यानंतर मिक्सर लावलं आणि सगळा मसाला वाटून घेतला व्यवस्थित. आणि हे खोबरं आणि हे बाकीचा सगळा मसाला जर एकत्र वाटायला घेतलं तर हे व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळं मग मी अगोदर खोबरं वाटून घेतलं व्यवस्थित, एकदम बारीक केलं. त्यानंतर मग त्यामध्ये कांदा टाकून एकदम बारीक केलं आणि त्यानंतर मग टोमॅटो आणि कोथिंबीर, मिरची आणि अद्रक लसणाची पेस्ट किंवा अद्रक लसूण असं टाकून सगळं एकत्रित करून नंतर वाटून घेतलं मी. आणि आता इथे माझा मसाला वाटून झालेला आहे आणि आता लगेच मी फोडणीची तयारी करणार आहे. आणि त्यासाठी मी हे रस्सा वेगळा ताटामध्ये घेतलेला आहे आणि चिकन वेगळ्या ताटामध्ये घेतलेलं आहे, कारण सुकं चिकन वेगळं बनवायचं आहे आणि रस्सा वेगळा बनवायचा आहे. आणि जो वाटलेला जो मसाला आहे तो दोन्ही ह्याच्यामध्ये म्हणजे सुक्यामध्ये आणि रस्स्यामध्ये हाफ हाफ टाकून मी फोडणी देणार आहे. आणि आता हे जे वाटलेला मसाला आहे तो मी अर्धा मसाला या तेलामध्ये टाकलेला आहे आणि तो व्यवस्थित असा फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर मग त्यामध्ये हा थोडासा कांदा लसूण मसाला टाकणार आहे, साधारणतः अर्धा चमचा आहे. तो मसाला पण संपलेला आहे आता.
आणि बाहेर खूप जास्ती प्रमाणात हवा सुटलेली आहे, त्यामुळे मी गॅसची फ्लेम बारीक ठेवली होती तर ती विझवून गेली. आणि त्यानंतर लगेच मी एव्हरेस्ट चिकन मसाला थोडासा टाकून घेणार आहे, म्हणजे साधारणतः अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं जास्ती घेतलेला आहे मसाला. आणि त्यानंतर आता थोडासा मालवणी मसाला टाकणार आहे. आणि मी हे सगळे जे पॅकेट आहेत म्हणजे मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट मसाला, हे सगळे मसाले मी एका डब्यामध्ये भरून ठेवते. माझ्याकडे छोट्या छोट्या बरण्या आहेत मसाला भरण्याच्या, पण कधी कधी माझे मिस्टर पण असे चिकनची भाजी किंवा मटनची भाजी बनवायला उभे राहतात. जर त्यांचा मूड फिरला तर मग ते सुद्धा असं काहीतरी बनवून मुलांना खाऊ घालण्यासाठी इच्छुक असतात. आणि त्या टायमाला त्यांना हे मसाल्याचे पॅकेट्स भेटले पाहिजे, कारण बरणीमध्ये भरलेला जो मसाला असतो तो त्यांना आवडत नाही, त्यांना समजत नाही ते की हा कुठला मसाला आहे, तो कुठला मसाला आहे, हे विचारत बसतात. त्यामुळे ते बोलतात की पॅकेट जसे आहेत तसेच एका डब्यामध्ये भरून ठेव आणि सगळे एकत्र ठेव. त्यामुळं मग मी एकाच डब्यामध्ये हे सगळे पॅकेट भरून ठेवते. आणि इथे मी हा काळा मसाला, घरगुती बनवलेला काळा मसाला, त्याचं एक चमचा टाकलेला आहे साधारणतः. आणि मी आता सगळे मसाले व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत त्यांना फ्राय करायचं आणि त्यानंतर मग त्याला फोडणी देऊन टाकायची.
आणि रशाला उकळी फुटेपर्यंत लगेच मी इकडे सुकं चिकन ला फोडणी द्यायला घेणार आहे. आणि त्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 चमचा तेल टाकणार आहे. आणि त्यानंतर हे जे वाटलेलं वाटण आहे अर्धं राहिलेलं ते मी ह्या कढईच्या तेलामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा तेच मसाले टाकणार आहे मी. मालवणी मसाला थोडासा, थोडासा काळा मसाला, थोडासा एव्हरेस्ट मसाला आणि थोडासा कांदा लसूण मसाला. आणि त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे, कारण जे हे शिजलेलं चिकन आहे त्यामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे मीठ थोडंसं सावधपणेच टाकावे लागेल. आणि त्यानंतर मी हे सगळं जे सुकं चिकन आहे ते मी या मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे झालं आपलं सुकं चिकन तयार. आणि त्यानंतर आता इकडे जो रस्सा आहे तो व्यवस्थित उकळलेला आहे. आणि इथं हे सुकं चिकन आहे त्यावरती पण मी हे प्लेट वगैरे झाकून ठेवलेली आहे. आणि आता मी पटापट हे जे सगळा पसारा झालेला आहे तो काढून घेणार आहे. आणि आता जो हा किचनचा प्लॅटफॉर्म आहे तो मी एकदम व्यवस्थित असं धुवून घेतलेला आहे, कारण इथे मला आता भाकरी थापायच्या आहेत. आणि काय माहिती कोणास ठाऊक, मला इथे स्वयंपाकाला जर मी उभी राहिले तर मला सारखी सारखी तहान लागते आणि मी सारखी सारखी पाणी पित राहते. आणि बाहेर खूप जास्ती प्रमाणात हवा सुटली आहे, ज्यामुळे की माझा जो स्टँडला जो मी मोबाईल लावला होता तो स्टँडसुद्धा पडलेला आहे 2-3 वेळा या हवेमुळे. आणि मी आता इथे पटापट भाकरी थापून घेतलेल्या आहेत, कारण ऑलरेडी भरपूर उशीर झालेला आहे. आम्ही ज्वारीचं दळण ठेवायला गेलो होतो आणि थोडंसं मार्केटमध्ये गेलो होतो, त्यामुळे स्वयंपाकाला उशीर झाला आहे. आणि त्यांना पहाटे लवकर उठून कामाला जावे लागते, त्यामुळे पटापट जरा मी उरकून घेणार आहे स्वयंपाक. आणि इथे आता माझ्या भाकरी वगैरे सगळे बनवून झालेले आहेत आणि लगेच मी हा किचन प्लॅटफॉर्म धुवून घेते. आणि इथे आता ही लास्टवाली भाकर शेकत शेकतच मी स्वयंपाकासाठी काढलेले जे भांडे आहेत ते पटापट घासून घेते, कारण एका भाकरीसाठी उगाच थांबण्यापेक्षा हे एवढंच काम हलकं होईल. आणि लगेच हे जे घासलेले भांडे आहेत हे पटापट मी मांडणीला लावून घेतलेले आहेत आणि किचन व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. आणि आता लगेच मी जेवायला वगैरे घेणार आहे. आणि फ्रेंड्स, आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे, तर तुम्ही पण या नक्की जेवायला. आणि भाजी खूप टेस्टी झाली होती.
तर तुम्ही पण अशा पद्धतीने घरी एकदा ट्राय करून बघा तुम्हाला कशी वाटते ती. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि लवकरच आपण भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.